पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. कुणबी नोंदी सापडलेल्यांना अद्यापर्यंत तरी दाखले मिळालेले नाहीयेत, मग सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात अध्यादेश काढून काय उपयोग, अशी टीका आता जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारवर केली आहे. तर शिष्टमंडळाच्या भेटीवरून देखील त्यांनी टीका केली आहे. उपोषण सोडवण्यासाठी जे आले होते ते कुठे गेले असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर जरांगे पाटलांच्या सोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे यांनी, पाहूया.
शिष्टमंडळासोबत चर्चा सुरू होती, ती चर्चा फळाला का आली नाही आणि त्यासाठी म्हणून तुम्ही हे पाऊल टाकलं?
त्यांच्या झाडाला फळत नाही, फळाला काय येईन? ती चर्चा करू करू मा फेस पडेल त्यांनी. नुसती चर्चाच करते, काय चर्चा करतात कोणाला माहीत, काही मार्ग नाही का. चोपन्न लाख नोंद सापडलं, एकाला प्रमाणपत्र द्यायना आणि ते हे आणते सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणला म्हणतात आम्ही. हां, तुमची नोंद निघाली आणि मी तुमचा सोयरा आहे, आता तुमच्याकडून मला घ्यायचं आहे, मै नोंद नाही निघाली, तुमची नोंद निघाली तुम्हालाच नाही दिलं तर मला कुठून देणार आहेत? मग त्या अध्यादेशाचं काढलेल्या सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेशाचा काय उपयोग आहे?
तुम्हाला असं वाटलं होतं का की या शेवटच्या क्षणापर्यंत सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री प्रयत्न करतील आणि मराठ्यांना न्याय देतील आणि उद्यापासूनचं आंदोलन थांबेल?
ए, थांबायचं काय नाव घ्यायचं संबंध नाही, थांबायचं म्हणायचंच नाही. आता हे शिष्टमंडळ येते ते बिचारे त्यांना दोष देऊन काहीच उपयोग नाही, बच्चे बोला त्यांना ते पळत येत मार्ग निघावा मार्ग निघावा म्हणून, त्यांचा काय त्यांना दोष देऊन उपयोग नाही. उपोषण सोडायला आलेले नमुने कुठे गेले ते पाच सात जण, ते कुठे आहेत ते ते कुठे आहेत? त्यांना मराठ्याच्या तोंडापुढे यायचं नाही का कधी जाता? इथं लय शेंगा झुडीत होते मायापाशी, आता ते कुठे आहेत?
उद्या नऊ वाजता अंतरवाली सराटीहून हे सगळं वादळ मुंबईकडे रवाना होणार आहे. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, saam TV, Antarwali Sarati.
तर मनोज जरांगे पाटील उद्या मुंबईकडे रवाना होणार आहेत, त्याचीच तयारी आता गावागावात सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान मुंबईकडे जाताना जरांगे पाटील यांची सोय व्हावी यासाठी मराठा समन्वयकांनी आता तयारी केलेली आहे. यासाठी एक व्हॅनिटी व्हॅन देखील बीडमध्ये दाखल झाली आहे. आधुनिक सोयी सुविधा यामध्ये उपलब्ध ठेवण्यात आलेल्या आहेत. तर जरांगे पाटलांसाठी आता व्हॅनिटी व्हॅनची व्यवस्था करण्यात आली. जरांगे पाटील उद्या मुंबईकडे रवाना होत आहेत, त्यांच्यासोबत मराठा आंदोलक देखील मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहे. तर त्यांच्यासाठी आता व्हॅनिटी व्हॅनची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे.